चांदिवली विधानसभा क्षेत्रात असलेल्या कुर्ला पश्चिम प्रीमियम संकुल येथील वसाहतीमध्ये निर्माण झालेल्या विविध नागरी समस्या संदर्भात आमदार दिलीप लांडे यांनी भर पावसात पाहणी दौरा आयोजित करून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. येथील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना विविध विषयांवर सूचना देऊन प्रश्न मार्गी लावण्याचे सांगण्यात आले. दरम्यान येथील मुख्य प्रश्न पिण्याच्या पाण्याचा विषय सोडवत 24 इंच पाईपलाईन टाकण्याच्या कामाचे उद्घाटन आमदार दिलीप लांडे यांनी तात्काळ केल्यामुळे रहिवाशांना थोडा धीर मिळाला आहे. मिठी नदीच्या विस्तारीकरणात बाधित होणाऱ्या संदेशनगर आणि क्रांतीनगरच्या झोपडीवाशांचे पुनर्वसन करण्यात आलेल्या व होत असलेल्या विद्याविहार HIDIL वसाहतीमधील इमारत क्रमांक 29 आणि 30 येथे आमदार दिलीप लांडे यांनी भेट देऊन लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी महानगरपालिका आणि MMRDAचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान येथील रहिवाशांनी वसाहतीमधील विविध नागरी समस्या मांडल्या जात पाण्याची कमतरता, लाईट, खराब रस्ते, ड्रेनेज लाईन आदी विषय आमदार दिलीप लांडे यांच्याकडे उपस्थित करण्यात आले. लांडे यांनी हा सर्व समस्या विषय संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचे सांगितले. वसाहतीच्या नकाशात विविध कामाची माहिती देत काम योग्य प्रकारे करण्यास सांगितले. यावेळी मनपा जल विभाग सहाय्यक अभियंता विशाल भालेराव, कनिष्ठ अभियंता गणेश यादव, MMRDAचे अभियंता बॅनर्जी आणि सोनावणे आदी अधिकाऱ्यांचा शिवसेना महिला विधानसभा प्रमुख पूजा गावडे, शाखा प्रमुख महेश पानिग्रही, महिला शाखा प्रमुख उर्मिला दळवी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी मिठी नदी प्राधिकरण असेल, रेल्वे प्राधिकरण असेल आणि मेट्रो प्राधिकरण याच्यामध्ये बाधित जे गाळेधारक आहेत, झोपडपट्टीधारक आहेत, त्यांचं या ठिकाणी पुनर्वसन करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या प्राथमिक सुविधा, रस्ते, पाणी, लाईटची व्यवस्था अशा पद्धतीने या सुविधा देणं गरजेचं होतं. काही ठिकाणी पाणी व्यवस्था नव्हती, म्हणून या ठिकाणी 24 इंचाची लाईन टाकून त्या सोसायटीतील लोकांना, त्या इमारतीतील लोकांना पाणी द्यायचं काम सुरू करतोय. पावसाळ्यामध्ये काय त्रास आहे, रस्ते खराब आहेत, हे रस्ते पण लोकांना चांगले बनवून दिले पाहिजेत, म्हणून MMRDच्या आणि महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आलेलो आहे आणि तशा पद्धतीच्या सूचना देऊन कामाला सुरुवात झालेली आहे.
येथील लोकांनी काय काय आपल्याला मागण्या केलेल्या आहेत?
प्राथमिक सुविधा देणं आहे, रस्ते आहेत, पाणी आहे, ड्रेनेज लाईनची व्यवस्था आहे, या सुविधा त्यांना मिळाल्या तर हे लोक आनंदात या ठिकाणी राहतील.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।